गायलंयस मी मी. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत.
तिने उत्तर दिलं म्हणजेच मी उत्तर दिलं.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. झीच्या रेड कार्पेटवर एक सुंदर अशा रील कपलने एंट्री मारली. कसे आहात?
मस्त, मज्जेत.
एक छोटासा गेम आहे माझ्याकडे. काही जुन्या मालिकेंची शीर्षक गीतं मी सांगणार आहे, त्या मालिका ओळखायच्या. चांदण चा
चुकीचा गेस.
चांदण चाहुल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडली अन दूर गेली भातुकली.
उंच माझा झोका.
वा. मन होई फुलांचे थवे, गंध हे नवे.
कळत न कळत घडते.
आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे आम्ही.
आम्ही सारे खवय्ये.
मी पहावे तू दिसावे.
तुला पाहते रे. नाही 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 मी खुलता खुलता कळी खुले ना मी.
खुलता सी.
हा हा कारण ते तू गायलंयस मी.
मुक्याने मुक्याने बोलते गीत ते जहालेस.
बोलले गीत ते जाहले, स्वप्न साकारले पहाटे पाहिले, अ नाव ना त्या ना जुळून येते रेशीम काठी.
माझी डोली चालली ग दूरदेश.
माझी कुलवधू.
घेऊन येते कोवळे ऋतू सुगंधी सात हे.
माझी या प्रियाला प्रीत कळेना.
आता एक मेघनला. थोडी सागर निळाई, थोडे शंकनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरता चंद्र.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत.
तिने उत्तर दिलं म्हणजेच मी उत्तर दिलं.
कधी काळोख दा नाही कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट. काळ्या पावसाची गाज कधी भासे गच्च दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
शेवटचा एक प्रश्न आहे. आता या रेड कार्पेटवर एक अफवा स्वतःबद्दल, म्हणजे जे आता मालिकेत सुरू आहे त्याबद्दल कोणती अफवा पसरवायची असेल तर ती तुमच्याचकडनं कोणती आहे?
हा, आम्हाला अवॉर्ड सगळे मिळाले,
हो, सगळेच्या सगळे अवॉर्ड आम्हाला.
सगळे जेवढी नामांकन सगळ्या कॅटेगरीज मधले सगळे अवॉर्ड फक्त आणि फक्त लक्ष्मी निवासला. आणि ही अफवा नाहीये, ही गोष्ट सत्यात उतरणार आहे, ज्याच्यासाठी तुम्हाला बघावं लागणार आहे.
हे खरं होणार आहे. येस.
वामन हरी पेठे प्रस्तुत Zee Marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीस, प्रवास स्वप्नपूर्तीचा, उत्सव नात्यांचा.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.